आपल्या शाळेमध्ये आपल्या माजी नगरसेविका आशाताई आहिरे या आलेल्या आहेत. गणपत त्यांच्यासोबत आहेत काकळीसताई आणि दीपाली मॅडम, या तिघीजणी आपल्याकडे आल्या आहेत आणि त्यांचा जो उद्देश आहे तो अतिशय सुंदर आहे. जो शाळा असे शाळेमध्ये जसं आपण ज्ञान घेतो त्या संस्कारसुद्धा शिकवले जातात. त्या संस्कारांचाच भाग म्हणजे आता सध्या जो गणराया आलेला आहे तर त्या गणरायाचं जे गणपती अथर्वशीर्ष आहे त्या अथर्वशीर्षाचं सामुदायिक पठण आपल्या सर्वांमार्फत व्हावं. घरी कोणी वाचत असेल तर होत असेल, पण बाकीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडून ते वाचन होत नाहीये, शिक्षक जे आहेत त्यांच्याकडून वाचन होत नाहीये, तर इथे त्या गणरायाची सेवा, विद्येची देवता जी आहे तर त्या विद्येच्या देवतेची जी सेवा आहे त्या सेवेसाठी आपण गणपती अथर्वशीर्षाचं सामुदायिक पठण करणार आहोत. हा एक सुंदर उद्देश घेऊन, छान उद्देश घेऊन, छान हेतू घेऊन ताई आपल्याकडे आल्या तर मी शाळा व्यवस्थापन समिती आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांमार्फत त्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करते. 3 क्लॅप्स दो. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. तर मी ताईंना विनंती करते की त्यांचा जो उद्देश आहे किंवा त्याबद्दल त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मीभूत मोरे दादा, आमचे तुमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. येथे बसलेले बालगोपाल शिक्षक वृंद यांना माझा श्री स्वामी समर्थ. हे बघा, तुम्हाला खूप म्हणजे आल्या आल्या इतकी छान वाटते तुमची शाळा. मी सुरुवातीला जेव्हा आली ना सर, एकदम म्हणजे जंगलसारखं वाटायचं. 8 वर्ष जेव्हा निवडून आली ना तेव्हा मॅडमांनी मला बोलवलं होतं, तेव्हाचा आणि आताचा इतका बदल झालेला आहे. म्हणजे सगळ्या शाळेमध्ये खूप बदल झालेला वाटतो मला. आणि शिस्त खूप महत्वाची, छान अशी शिस्त या शाळेत दिसते मला. सगळ्या शाळेमध्ये असते शिस्त, इथं थोडं वेगळं म्हणजे मला असं वाटायचं इकडे आल्यावर थोडंसं म्हणजे इतकं हे नसेल, पण खूप छान शिस्त दिसते मला. लेकरं पण छान आहे, स्टाफ पण मस्त, आणि शिक्षक तर भरपूर तुम्हाला शिकवतात. पंचपक्वानाचं ताट तयार देतात ते, फक्त आपण किती खायचं किती घ्यायचं हे आपल्यावर असतं. म्हणजे तुम्हाला कळलं का, खूप शिक्षण ज्ञान देतात ते, तर घेण्याची पण एक आपली वृत्ती लागते. आपल्या जे गुण आहेत ते दाखवायचे असतात. त्याचबरोबर तुम्ही जर गणरायाची, आता गणपती बसलेले आहेत 10 दिवसासाठी, जर गणपती बाप्पाची सेवा केली त्यासोबत तर दुधात साखर पडल्यासारखं होतं. तुम्ही आता प्रत्येकाने लहानपणापासून ठरवलेलं असेल ना, मला काहीतरी व्हायचं आहे असं मोठं झाल्यावर. कोणी कोणी ठरवलं मला खूप मोठं व्हायचं आहे असं?
छान, प्रत्येकच ठरवतं. मग आपल्यातले सुप्त गुण हे काढायचे असतात. हे बघा, मी आज एकच पॉईंट तुम्हाला सांगून जाणार आहे की शाळेत भरपूर शिकवलं जातं तुम्हाला, त्याचबरोबर घरी गेल्यावर मी मम्मीला सांगणार की मम्मी, आई, मी माझी तयारी करते तोपर्यंत मला यूट्यूबला गणपती अथर्वशीर्ष तू लावून दे, जेणेकरून मी ऐकत पण राहील, माझी तयारी पण मी करेल, तुमचं पाठांतर होऊन जाईल. जेव्हा पाठांतर होईल, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, हे आपलं मन स्थिर शांत ठेवण्याची देवता आहे. जर आपण त्यांना कुठल्याही कामासाठी आपण आधी गणपती बाप्पाला विनंती करतो तरच पुढचं काम चालू करत असतो. जर तुम्ही रोजच असं गणपती अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, आजकाल युट्यूबला पोरं मोबाईल चाळत राहतात. मोबाईल एक चाळायची गरज नाही, चाळायचा तो मोबाईल, परंतु परमात्म्याला सुद्धा आपण एकरूप झालं पाहिजे. काळाची गरज झालेली आहे. तुम्हाला इथं खूप दिलं जातं, पण इथून बाहेर पडल्यावर त्यांची जबाबदारी नाही ना. स्वतः पण आपण काहीतरी केलं पाहिजे, स्वतः सांभाळलं पाहिजे, तर शिक्षकांचं पण पुढे नाव होतं, आई वडिलांचं नाव निघतं. त्याच्यासाठी तुम्हाला परमात्म्याला हे शरण जाणं गरजेचं आहे. मग आजपासून कोण कोण संकल्प करणार आहे? मी घरी गेल्यावर आईला सांगेल, आई बोटं का खाली केली तुम्ही, सोपं आहे ना, युट्यूबला लावून द्यायचं, गणपती अथर्वशीर्ष लावून दे. तुम्ही रोजच थोडं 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 करत राहाल ना तर तुमचं पाठांतर होऊन जाईल, बरोबर? हो, <laughs> एवढं काही अवघड नाही. करा नित्य नियम नामे तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयांजवळी. जर तुम्ही नित्यनेम ठेवला तर लक्ष्मी तुमच्या जवळ चालून येईल. ठीक आहे, मी एवढंच बोलेल, मला एवढंच सांगायचं होतं. झालेली सेवा आता परमात्म्याच्या चरणी रुजू करू आपण. माझी एक इच्छा आहे की तुम्ही पण पूर्ण स्टाफने बसून गणपती अथर्वशीर्षला तुमची पण हजेरी लावावी. बसून घ्या. श्री स्वामी समर्थ.